श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. गुरु नानक. गुरु नानक यांचा जन्म रावी नदीच्या काठी असलेल्या तळवंडी नावाच्या खेड्यात झाला. त्यांच्या आईचे नाव त्रिपता व वडिलांचे नाव काळूचंद मेहता असे होते. नानकांना बालपणापासून साधू संतांचा सहवास व त्यांच्या बोध ऐकण्याची अत्यंत आवड असे. 7व्या वर्षी त्यांना गुरुकुलात ठेवण्यात आले. त्यांच्या शिक्षकाचे नाव गोपाळ पंड्या असे होते. पहिल्याच दिवशी नानकांनी त्यांना, गुरुजी, तुमचे शिक्षण किती झाले आहे असा प्रश्न केला. ते म्हणाले, मी गणितात प्रावीण्य मिळविले आहे. त्यावर नानक म्हणाले, मनुष्याचे मुख्य कर्तव्य म्हणजे परमेश्वराचे ज्ञान मिळविणे. ते जर मिळवले नाही तर बाकी सर्व व्यर्थ आहे. इतर ज्ञानाने भवबंधनातून मुक्त होता येत नाही. मुक्तीसाठी इतर शिक्षणाची जरुरी लागत नाही. मुक्ती म्हणजे फक्त ऐहिक प्रेम जाळून टाकायचे. ही नानकांची भाषा ऐकताच त्यांना शिक्षण देणे आपल्याला साधणार नाही अशा विचाराने त्यांनी काळूचंदांना तसे कळविले. त्यावर नानकांना संस्कृत शिकवण्यास पंडित बिजरानाथ यांच्याकडे ठेवले. शिक्षकांनी प्रथम ओम हे अक्षर काढण्यास सांगितले. तेव्हा नानक म्हणाले, गुरुजी, आधी ओम याचा अर्थ सांगा, नंतर मी ओम काढतो. त्यावर त्या शिक्षकाने पण त्यांना शिक्षण देण्याचे नाकारले. शेवटी शिक्षण देण्याचा नाद सोडून वडील त्यांना शेताकडे पाठवू लागले. तेथे ते दुसरे काहीच काम न करता सदा डोळे मिटून बसू लागले. पुढे त्यांना गुरे राखण्यास ठेविले. तेही त्यांना साधेना. तेव्हा मात्र वडिलांना अत्यंत राग आला. त्या भरात त्यांनी नानकांना चांगले झाडले आणि तू आळशी आहेस, आयते खाऊन फिरणार म्हणतोस, शेती केल्याशिवाय खायला कसे मिळणार, असे ते म्हणाले. तेव्हा नानक म्हणाले, बाबा, मी आळशी नाही, मी माझे स्वतःचे शेत राखतो. वडील म्हणाले, मूर्खा, तुझे शेत म्हणजे कोणते? नानक म्हणाले, देह हेच माझे शेत असून मन हे शेतकरी आहे. धार्मिक आचरण म्हणजे नांगरणे असून प्रभूचे नामस्मरण हे धान्य पेरावायचे आहे. विनय हे पाणी असून पीक म्हणजे शुद्ध प्रेम. हे मुलाचे बोलणे ऐकून वडील स्तब्ध झाले. पुढे त्यांनी नानकांना एक दुकान घालून दिले. पण नानक दुकानातील सामान बावा वैराग्यांना वाटून देऊ लागले.
ते कळताच वडील त्यांच्यावर रागावले. तेव्हा बाबा, आपण रागावू नका. माझे दुकान सत्य व आत्मसंयम हे आहे. माझे गिराईक भाविक व सज्जन आहेत, असे त्यांनी उत्तर दिले. त्यावर बैठा धंदा तुला जमत नाही तर फिरता धंदा कर, असे वडील म्हणाले. तेव्हाही माझा व्यापार दैवी ज्ञानाचा असून माझा उद्देश परमेश्वराप्रत पोहोचण्याचा आहे, असे त्यांनी सांगितले. त्यावर नोकरी तरी कर, असे वडिलांनी म्हणताच मी फक्त परमेश्वराचीच नोकरी करणार, इतरांची नोकरी करणार नाही, असे ते स्पष्ट म्हणाले. संसारात गुंतवल्यानंतर आपोआप वळणावर येईल या उद्देशाने वडिलांनी नानकांचे 15व्या वर्षी लग्न केले. नानकांची नानकी नावाची एक बहीण होती. नानकांच्या लग्नानंतर तिच्या नवऱ्याने त्यांना सुलतानपूरला नवाबांच्या भंडारात प्रमुख म्हणून नेमले. 2 मुले झाल्यावर एके दिवशी कोणालाही नकळत ते जंगलात निघून गेले व तेथे परमेश्वर चिंतनात ते काळ घालवू लागले. परमेश्वर प्राप्तीच्या तळमळीने दिवसेंदिवस नानक रोडावत चालले. नानकांच्या वडिलांना ही बातमी लागताच ते एका सुज्ञ वैद्याला घेऊन त्या ठिकाणी गेले. वैद्याला पाहून नानक म्हणाले, काय माझी नाडी पाहता? माझे काय तुम्हाला कळणार? माझा मनाचा रोग आहे. ज्याने हा रोग निर्माण केला तोच त्याचे निवारण करण्यास समर्थ आहे. तुम्ही आलात तसे परत जा. पुढे बरेच दिवस ते अन्नपाणी वर्ज्य करून एकांतात राहिले. साक्षात्कारानंतर जनांच्या उद्धाराकरिता ते देशोदेशी फिरू लागले. आयुष्याच्या शेवटी ते करतारपूर येथे येऊन स्थायिक झाले. 69व्या वर्षी त्यांनी देह विसर्जन केला.